श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे सगळे? मस्त मजेत आहात ना? आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा होणार आहे, रोजच्यासारखा नाही आहे. आज मी खूप विचार करून हा व्हिडिओ केलेला आहे. काय विचार केला आहे ते सुद्धा तुम्हाला मी सांगते. आज आपला रेसिपीचा व्हिडिओ नाही आहे किंवा अजून कोणता वेगळा व्हिडिओ नाही. आज मी थोडीशी माहिती देणार आहे जी मला त्यावेळेस नव्हती, पण तुमच्यापर्यंत पोचणं खूप गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे काय, तर जे नवीन क्रिएटर आहेत, म्हणजे ज्यांनी आता नवीन यूट्यूब चॅनल ओपन केलेलं आहे, त्यांच्यासाठी ही माहिती आहे. तर कोणती ती व्हिडिओ अजिबात स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नीट व्यवस्थित ऐका की मला काय बोलायचं आहे. तर बघा, आपण काय करतो, सर्वात प्रथम पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा आपण नवीन चॅनल ओपन करतो त्यावेळेस आपण शॉर्ट व्हिडिओ बनवतो, कारण की आपले सबस्क्रायबर वाढायला पाहिजे, बरोबर? त्यानंतर आपण काय करतो, आपण लॉंग व्हिडिओ बनवतो. का तर आपलं 4000 वॉच टाईम कंप्लीट करायचं आपल्याला टार्गेट दिलेलं असतं. त्यानंतर 1000 सबस्क्रायबर आपल्याला कंप्लीट करायचं असतं, ही आपली सुरुवात असते. त्याच्यासाठी आपण शॉर्ट व्हिडिओ करतो, बरोबर? ठीक आहे, शॉर्ट व्हिडिओ करतो, त्याला सुरुवातीला आपल्याला हळूहळू कमी व्ह्यूज येतात. एखादा व्हिडिओ चांगला चालला तर त्याला व्ह्यूज चांगले येतात, पण आपल्या लॉंग व्हिडिओला आपल्याला व्ह्यूज चांगले येत नाही. त्यासाठी आपण काय करतो नवीन असताना, आठवा, मी सांगते. मी सुद्धा तेच केलेलं, पण आता तुम्ही चूक करू नका म्हणून मी तुम्हाला सांगते. तर आपण काय करतो, लॉंग व्हिडिओ बनवतो, बरोबर? लॉंग व्हिडिओ बनवल्यानंतर आपण तो व्हिडिओ एडिट करतो आणि व्हिडिओ एडिट केल्यानंतर आपण काय करतो, थंबनेल बनवतो. थंबनेल बनवायची सुद्धा एक काहीतरी पद्धत असते, ती सुद्धा तुम्हाला नीट मी व्यवस्थित समजून सांगणार आहे, पण ती पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, या व्हिडिओमध्ये नाही. याच्यामध्ये मी तुम्हाला थोडीशी वेगळी माहिती देणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, तुमच्याच माहितीसाठी आहे. हां, तर बघा, जेव्हा आपला व्हिडिओ कंप्लीट झाल्यानंतर आपण काय करतो, व्हिडिओ यूट्यूबला आपण अपलोड करतो. अपलोड केल्याच्या अर्ध्या तासाने, कारण की त्याची प्रोसिजर असते, व्हिडिओ पहिला पूर्ण चेक होतो आपला, कॉपीराईट आहे की नाही ते, आणि त्यानंतर आपला व्हिडिओ पुढे जातो, बरोबर? कंप्लीट होऊन झाल्यानंतर, प्रोसिजर कंप्लीट झाल्यानंतर. तर झालं. आणि नंतर आपण एक चूक करतो, ती सुद्धा सांगते. ही सर्वात मोठी पहिली चूक असते आपली. आपण घरात 10 मोबाईल असतील अनेक जणांचे, त्या 10ही मोबाईलमध्ये आपण आपला व्हिडिओ व्ह्यूज येण्यासाठी फटाफट सगळ्यांचे मोबाईल चालू करतो. प्रत्येक मोबाईल आपण बघतो आणि त्यामधून प्रत्येक मोबाईलमधून आपण लाईक करतो आपल्याच घरातल्या माणसांच्या मोबाईलमधून. मग ते घरातले कोणतीही व्यक्ती असू दे, नवरा, सासू, दीर, जाव वगैरे कोणीही असू दे, सगळ्यांचे मोबाईल घेतो. सगळ्यांच्या मोबाईलमधून आपलाच व्हिडिओ आपण चालू ठेवतो. त्याने काय होतं तुम्हाला माहिती आहे? खूप मोठी चूक आपण तिथेच करतो. आपलं इम्प्रेशन डाऊन तिकडे होतं, कारण की यूट्यूबला आपली संपूर्ण माहिती असते. आपला IP address एकच असतो, त्यामुळे यूट्यूबला कळतं की एकाच घरातून एक याच मोबाईल म्हणजे एकाच घरामधून हा सर्व व्हिडिओ बघितला जात आहे. IP address आपला सगळ्यांचा एकच असतो हे यूट्यूबला माहिती असतं, त्यामुळे ही चूक तुम्ही करू नका. घरातल्यांच्याच मोबाईलमधून आपला व्हिडिओ चालू ठेवून बघू नका. इम्प्रेशन सुद्धा डाऊन होतं आणि इम्प्रेशन डाऊन झाल्यामुळे काय होतं माहिती आहे? इम्प्रेशन डाऊन झाल्यामुळे आपला व्हिडिओ पुढे अपलोड होत नाही. यूट्यूब आपला व्हिडिओ पुढे जाऊ देत नाही. व्हिडिओ आपला तिथे स्टॉप होतो पहिली गोष्ट. त्यामुळे आपल्याला व्ह्यूज येत नाहीत. व्ह्यूज कसे येणार? व्ह्यूज नाही येणार त्या व्हिडिओना. त्यामुळे ही चूक तुम्ही करू नका. सुरुवातीला मी सुद्धा ही चूक केलेली आहे, पण त्यावेळेस मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोलली आहे की त्यावेळेस मला ही कल्पना नव्हती, मला आयडिया नव्हती, मला काहीच माहिती नव्हतं यूट्यूबबद्दल. पण म्हटलं चला आपल्यापर्यंत ही माहिती आली, आपण तुमच्यापर्यंत पोहोचूया. जे नवीन रिक्रिएटर आहेत, ज्यांनी नवीन यूट्यूब चॅनल स्टार्ट केलेला आहे. हवा बाहेर मध्येच मला उठावं लागलं, मध्येच फोनसुद्धा माझा वाजला आणि त्यानंतर इतक्या जोरात हवा आली ना, त्यामुळे थोडं धाडधूड झालं तिकडे ग्रिलमध्ये काहीतरी पडलं म्हणून मी उठली बघण्यासाठी. ठीक आहे, जाऊ दे. तर आपला विषय काय होता? हा, एकाच मोबाईलमधून आपण बघतो, आपला IP address एकच असतो, त्यामुळे यूट्यूबला बरोबर कळतं की ही एकाच घरामधून हे सर्व मोबाईलमधून व्हिडिओ बघितले जात आहेत. त्यामुळे आपलं इम्प्रेशन डाऊन होतं आणि आपला व्हिडिओ यूट्यूब पुढे पाठवत नाही. आणि आपल्याला असं वाटतं की का माझा व्हिडिओ ग्रो होत नाही, पुढे जात नाही. सुरुवातीला मला सुद्धा असं वाटत होतं, पण तरी पण ज्या काही त्यांचे नियम आहेत ते आपल्याला पाळायलाच हवे, ते सुद्धा चुकवून चालत नाही. तर ही सर्वात मोठी चूक असते आपली, जी आपल्याला माहिती नसतं. त्यानंतर आपलं लोकेशनसुद्धा ट्रॅक होतं, लोकेशनसुद्धा ट्रॅक होतं, त्यांना ते सुद्धा कळतं की एकच लोकेशन आहे, याच लोकेशनमधून हा एक व्हिडिओ 10, 15, 20 वेळा बघितला जातोय. इम्प्रेशन डाऊन यामुळे होतं. त्यामुळे या चुका तुम्ही करू नका. त्यामुळे आपल्याला व्ह्यूजसुद्धा येत नाही. खूप मोठा प्रॉब्लेम तोच होतो की व्ह्यूज येत नाहीत, व्ह्यूज येत नाहीत. या कारणांमुळे आपल्याला व्ह्यूज येत नाहीत आणि चॅनल ग्रो होत नाही. पहिली गोष्ट, कसं होणार चॅनल ग्रो? यूट्यूब आपल्या चॅनललाच व्हिडिओज आपले पुढे अपलोड करणार नाही, पहिली गोष्ट. ठीक आहे, सेकंड गोष्ट, चला तर अशी भरपूर अशी कारणं आहेत की त्यामुळे आपला व्हिडिओ पुढे जात नाही आणि आपल्याला वाटतं आपला व्हिडिओ का ग्रो होत नाही, व्ह्यूज का येत नाही. खूप विचार करतो आपण या गोष्टींचा, पण व्हिडिओज आपले पुढे जात नाही. कारण की मला सुद्धा माहिती आहे, मी सुद्धा या सगळ्या प्रॉब्लेममधून गेलेली आहे. तर प्लीज अशी काही चूक करू नका. एकाच घरामध्ये 10 मोबाईलमधून आपला व्हिडिओ जर तुम्ही फर्स्ट टाइम अपलोड केला असेल तर तो असा वेगवेगळ्या मोबाईलमधून बघू नका. IP address एकच असतो, लोकेशन एकच असते, त्यामुळे व्हिडिओ आपला ग्रो होत नाही, तिथेच अटकून राहतो.
तर तुमच्या लक्षात आलं असेल मला काय बोलायचं आहे. सेकंड, दुसरी गोष्ट आता तुम्हाला मी सांगते. सेकंड, हा एक एक मुद्दा लिहून ठेवून तुमच्याशी बोलते मी. दुसरी गोष्ट की बघा, आपण काय करतो, चला आता नवीन यूट्यूब चॅनल आपण ओपन केलेलं आहे, आपण आता आपले व्हिडिओ आपल्या मैत्रिणींना, नातेवाईकांना सगळ्यांना पाठवूया. ही सुद्धा आपली खूप मोठी चुकीची गोष्ट आहे. ती कशी, ती सुद्धा मी तुम्हाला पटवून सांगते, बघा पटतंय का. आपण काय करतो, नवीन चॅनल ओपन केलं, चला आता लोकांना कळायला पाहिजे की आपण यूट्यूब चॅनल ओपन केलेलं आहे. मग आपण काय करतो, आपल्या मैत्रिणींमध्ये आपला जो व्हिडिओ आहे तो आपल्याच व्हॉट्सअपने आपण आपल्या मैत्रिणींना तो व्हिडिओ शेअर करतो किंवा नातेवाईकांना शेअर करतो किंवा अजून ओळखीचे जे असतील त्यांना आपण व्हिडिओ शेअर करतो. पण इथेच आपण चूक करतो, तर प्लीज ही चूक करू नका. का ते सुद्धा सांगते मी तुम्हाला. बघा कसं असतं माहिती, इथे सुद्धा आपलं इम्प्रेशन डाऊन होतं, चॅनल ग्रो करत नाही. ते कारण सांगते. बघा, व्हिडिओ आपण पाठवतो, त्यांना आपल्या व्हिडिओशी काहीही घेणं देणं नसतो. पहिली गोष्ट, काहीही संबंध नसतो. तुम्ही व्हिडिओ पाठवणार, ती लोक जबरदस्तीने 1-2 मिनटं आपला व्हिडिओ फक्त बघतात आणि त्यानंतर व्हिडिओवर क्लिक करून बाहेर येतात किंवा अनलाईक करतात आणि हे तुम्हाला कळत नाही. सगळेच तुमच्या व्हिडिओला लाईक करतात नाहीत आणि अनलाईक केल्यामुळे तुमचं इम्प्रेशन डाऊन होतं, तुमचा व्हिडिओ पुढे जात नाही. ही सर्वात मोठी चूक आहे आणि हे तुमच्या लक्षात येत नसेल कदाचित. तर सगळेच तुमचा व्हिडिओ लाईक करतात, मी पुन्हा तेच बोलते, सगळेच तुमचा व्हिडिओ लाईक करतात असं नाही. काही लोक अनलाईक करून, डिसलाईक मारून सरळ व्हिडिओतून बाहेर येतात, त्यामुळे व्हिडिओला व्ह्यूज येत नाही आणि तुमचा चॅनल ग्रो होणार नाही. व्हिडिओ तिथेच तुमचा स्टॉप येतो, इम्प्रेशन डाऊन होतं. पहिली गोष्ट, इम्प्रेशन डाऊन होतं कारण की व्हिडिओची जी लिंक असते ती अर्धवट राहते, व्हिडिओ पूर्ण बघितला जात नाही. व्हिडिओ अर्धवट बघितल्यामुळे इम्प्रेशन डाऊन होतं. मग यूट्यूबला समजतं की ह्याचा व्हिडिओ हा पूर्ण बघितलेला नाही, ह्याचं इम्प्रेशन डाऊन आहे. त्यामुळे यूट्यूब काय करतो, तुमचा व्हिडिओ पुढे जायला देत नाही, तिथे स्टॉप करतो. ही सर्वात मोठी चूक आहे. आणि आपण असंच करतो, नातेवाईकांना पाठवा, ह्याला पाठवा, त्याला पाठवा, सगळ्यांना पाठवतो. तुम्हाला माहिती आहे का तुमचे व्हिडिओ सगळेजण बघतात की नाही? ते कोणी नाही बघत, कारण की त्यांचा तो विषयच नसतो. पहिली गोष्ट, कारण की सगळेच आपला व्हिडिओ पूर्ण बघतात असं नाही ना. विचार करा, आपण सुद्धा काय करतो, कोणाचे व्हिडिओ असतात युट्यूबमध्ये, असे बरेच व्हिडिओ असतात बघा, आपण सुद्धा, हा त्यांनाच असं नाही, आपण सुद्धा कधी कधी बघतो, आपण व्हिडिओ बघतो बघतो बघतो, नाही आवडला अर्ध्यावरून बाहेर येतो. पूर्ण व्हिडिओ आपण कोणाचा बघत नाही. आपल्या बाबतीत सुद्धा तसंच होतं.
आपल्या बाबतीत सुद्धा तसंच होतं. त्यामुळे आपला व्हिडिओ सुद्धा पूर्ण कोणी बघत नाही आणि आपण सुद्धा दुसऱ्यांचे व्हिडिओ कधी कधी पूर्ण बघत नाही. त्यामुळे हा प्रॉब्लेम होतो, इम्प्रेशन डाऊन होतं, यूट्यूब आपल्या चॅनल पुढे जायला देत नाही. हे आहे दुसरं कारण. तुमच्या लक्षात आलं असेल की मला काय बोलायचं आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल की मला काय बोलायचं आहे. या कारणांमुळे ह्या चुका आपल्या असतात आणि त्यामुळे आपला व्हिडिओ यूट्यूब पुढे करत नाही. बघा, सुरुवातीला आपल्याला 4-5 व्ह्यूज येतात, ती सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे, कारण की आपण नवीन चॅनल चालू केलेलं असतं, नवीन रिक्रिएटर असतो आपण. त्यामुळे हळूहळू स्वतःहून जे चॅनल आपलं पुढे जात आहे ते जाऊ द्या, जबरदस्तीने त्याला ढकलण्यात काही उपयोग नाही आहे. स्वतःहून ग्रो करू दे. कोणालाही तुम्ही तुमचे व्हिडिओ स्वतःहून पाठवू नका, ही चूक करायची थांबा. आणि हे नवीन रिक्रिएटरसाठी आहे. रिक्रिएटर म्हणजे नवीन ज्यांनी यूट्यूब चॅनल चालू केलेले आहे त्यांच्यासाठी बोलते मी. ही चूक सर्वात मोठी असते आणि त्या चुकांमुळे आपलं चॅनल पुढे ग्रो करत नाही. तर तुमच्या लक्षात आलं असेल मला काय बोलायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा नक्कीच आवडला असेल, कारण की हा व्हिडिओ मी थोडासा वेगळा आणि हटके केलेला आहे. नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल, विषयच नाही. तर आवडला असेल माझा आजचा व्हिडिओ तर काही जबरदस्ती नाही आहे, जास्त मोठा व्हिडिओ नाही केला आहे, 6 मिनिटाचाच व्हिडिओ आहे, जास्त मोठा नाही आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल मला काय बोलायचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. धन्यवाद. चला, आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. खूप खूप धन्यवाद.